आपण ती बहिणाबाईंची कविता वारंवार म्हटली आहे, आपल्याला ती आठवतही असेल ना. मन वडाये वडाये उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला तरी येतं पिकावर. अशीच अवस्था राजकारणात सुद्धा आहे. राजकारणात काही मंडळींना कितीही हाकललं, जावा म्हणून सांगितलं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष, तरी सुद्धा ती सगळी मंडळी सत्तेच्या मोहापायी, खुर्चीसाठी, सत्तेसाठी अगदी चिटकून बसते. असंही म्हटलं जातं की राजकारणाचा आणि लाज या शब्दाचा काही संबंध नाही. अशीच एक गोष्ट काल mumbai मध्ये घडलेली आहे, ती काय आहे या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही Ringan live हे आपलं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला विनंती आहे ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. आपण पाहिलं असेल की काल देशाचे गृहमंत्री amitshah साहेब हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने mumbai मध्ये आले होते आणि त्यांचं भाषण जर आपण टी व्हीवर ऐकलं असेल किंवा यूट्यूबला वगैरे ऐकलं असेल तर ते सरळ सरळ एक प्रकारची धमकी देण्यासाठीच ते mumbai मध्ये आलेत की काय, अशा पद्धतीचं भास व्हावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोन चार गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत त्यांच्या भाषणामधल्या. पहिली गोष्ट तर ही महत्त्वाची आहे की भारतीय जनता पार्टीचं कार्यालय जे आता mumbai मध्ये उभं राहत आहे, हे कार्यालय पंधरा मजली इतकं प्रचंड मोठं उभं राहतंय, करोडोची त्याची किंमत आहे. आता भारतीय जनता पार्टीकडं एवढी मोठी मोठ्या मोठ्या शहरामध्ये करोडोची कार्यालय उभा करण्यासाठी पैसा कुठून येत असेल माहीत नाही, आपल्याला त्यावर बोलायचं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ते असं म्हणाले की उद्याच्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा इतका सुपडा साफ करा, इतका साफ करा की ते दुर्बिणीतून सुद्धा दिसले नाही पाहिजे. म्हणजे लोकशाहीमध्ये विरोधक संपवून टाकण्याची ही जी भारतीय जनता पार्टीची मनोवृत्ती आहे त्या मनोवृत्तीचं पुन्हा एकदा दर्शन घडलेलं आहे. परंतु हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांना मानणारा हा महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्राची माती, या महाराष्ट्राचं पाणी वेगळं आहे. महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि त्या त्या पद्धतीनं हा महाराष्ट्र सातत्याने न्याय करत असतो. त्यामुळं दुर्बीण लावून महाराष्ट्रातले विरोधक काही संपूनच जातील अशी काही परिस्थिती नाही. तरीसुद्धा amitshahचं स्वप्न किती भयानक आहे बघा. म्हणजे आपण जिंकलं पाहिजे, सत्ता मिळवली पाहिजे, इथपर्यंत ते थांबत नाहीत. विरोधक सपाट झाला पाहिजे, संपून गेला पाहिजे, दुर्बिणीतून सुद्धा तो दिसला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी आपल्या भक्त नावाच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला केलं. चला, हाही विषय वेगळा आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट घडली कालच्या कार्यक्रमामध्ये, कालच्या सभेमध्ये, की त्यांनी ajitpawar आणि eknathshinde या दोघांची नावं न घेता या दोघांना सरळ सरळ एक प्रकारचा इशारा देऊन टाकला.
भविष्याची राजकारण महाराष्ट्राचं कसं असेल या संदर्भातली सुद्धा हिंट ज्याला आपण म्हणतो ती हिंट त्यांनी दिलेली आहे. आणि त्यांनी जाहीरपणानं सांगितले की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतःच्या बळावर उभी आहे, कोणाच्या कुबड्या घेण्याची त्यांना आवश्यकता नाही. आता कुबड्या म्हणजे एक कुबडी ही एकनाथ शिंदे आणि दुसरी कुबडी ही ajitpawar. खरं म्हणजे ह्या दोन कुबड्यांनी समजायला पाहिजे किंवा त्यांना समजवायला पाहिजे की एवढी आपला अवमा सातत्याने अवमान होतं तरीसुद्धा आपण किती चिटकून राहतोय mahayuti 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 करत. म्हणजे आता त्याला ढकलून अगदी व्यासपीठावरून धक्के मारूनच बाहेर फेकण्याची वेळ भविष्यामध्ये येते की काय ajitpawar आणि eknathshinde, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की भारतीय जनता पार्टी आता आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये mahayuti म्हणून एकत्रपणे लढवल्या जाणार नाहीत. काही ठिकाणी ती युती केली जाईल, तर बहुतेक ठिकाणी स्वतंत्रपणे भारतीय जनता पार्टी लढेल, स्वतंत्रपणे shivsena लढेल, स्वतंत्रपणे राष्ट्रवादी ajitpawar लढेल. आणि स्वतःची ताकद किती मोठी आहे, आम्ही किती प्रबळ आहोत, आमची क्षमता किती मोठी आहे हा दाखवण्याचा प्रयत्न सातत्याने भारतीय जनता पार्टी करत आलेली आहे. आणि त्यांचे जे सहयोगी असतात, त्यांच्या ज्या कुबड्या असतात, या कुबड्याला सातत्याने दाखवण्याचा प्रयत्न असतो की तुम्ही लायकीत राहा, तुमचं फारसं महत्त्व नाही आणि आम्ही तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत, महाराष्ट्राने आमच्या बाजूला कौल दिलेला आहे, महाराष्ट्रानं आम्हाला स्वीकारलेला आहे, अशी परिस्थितीची ही निवडणूक असेल. आणि त्यानंतर मित्रांनो, अज म्हणजे amitshahनी याच भाषणामध्ये दोन हजार एकोणतीसची विधानसभेची निवडणूक कशी असेल त्याचं सूतोवाच केलेलं आहे. दोन हजार एकोणतीसची विधानसभेची ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक पूर्णपणाने भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत स्वबळावर लढवणारच आहे. शक्यता वगैरे असा शब्द प्रयोग करत नाही, कारण त्यांच्या डोक्यामध्ये सातत्याने या लोकांशिवाय महाराष्ट्राला पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचा ताबा त्यांना मिळवायचा आहे. आज नाविलाजाने त्यांनी एकनाथ शिंदेना सोबत घेतला असेल, नाविलाजाने त्यांनी अजित पवारांना सोबत घेतला असेल, पण एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये लुडबुड ही सुद्धा त्यांना सहन होत नाही किंवा त्यांना खपत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता अजित पवाराची अडचण आहे, अवघड जागचं दुखणं म्हणल्यासारखं अजित पवाराची अवस्था झालेली आहे. युतीमध्ये राहावं तर हा सगळा अपमान सातत्याने सहन करावा लागतो, बाजूला जावं तर ईडी सीबीआय अगदी तयारच आहे. तीच परिस्थिती एकनाथ शिंदे यांची आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या अनेक फाईल्स या amitshahंच्याकडे असल्याची चर्चा mumbai मध्ये सातत्याने होते आहे.
आणि म्हणून आता युती सोडावी, तर युती जर आपण सोडली तर सत्तेतून तर जाऊच जाऊ, म्हणजे राजकारणा सत्तेच्या राजकारणापासून दूर तर होऊच होऊ, परंतु आपली रवानगी नेमकी कुठे होईल असा अशी भीतीसुद्धा या दोघांना आहे. त्यामुळं तोंड दाबून बुक्याचा मार ही सगळी मंडळी सहन करते. अगदी amitshahनी व्यासपीठावर कालच्या व्यासपीठामध्ये असं जर म्हटलं असतं की eknathshinde ajitpawar तुम्ही खाली निघून जा इथून, हा फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे किंवा तुम्ही थांबू नका आपल्या सत्तेमध्ये, तरीसुद्धा पूर्णपणानं हे दोघं दिल्लीला गेले असते आणि आम्ही राहतोयच तुमच्यासोबत, आम्ही आमचं काही तुम्हाला त्रास होत असेल तर सांगा, आम्ही दुरुस्त करतो, आम्ही काही मागणार नाही, आम्हाला तुमच्यासोबत राहू द्या, अशी विनवणी ह्या दोघांनी केली असती. अशी परिस्थिती या दोघांची झालेली आहे. या सर्व गोष्टीकडे आपण जेव्हा राजकीय नजरेनं पाहतो, उद्याच्या महाराष्ट्राचं राजकारण कसं असेल किंवा mahayuti म्हणून असलेले हे तीन पक्ष, भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, हे उद्या भविष्यामध्ये महाराष्ट्रात एकत्र राहतील का, mahayuti म्हणून ते एकत्रपणे निवडणूक लढवतील का, तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. उद्याची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जी की अर्धवट काही ठिकाणी युती म्हणून लढवली जाणार आहे आणि त्यानंतर मात्र दोन हजार एकोणतीसला हे तीनही पक्ष आता नवे समीकरण निर्माण होण्याची शक्यता आहे दोन हजार एकोणतीसला, परंतु भारतीय जनता पार्टी मात्र स्वबळावर स्वतंत्रपणे महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं सुतोवाच या भाषणामधून amitshahने कालच्या mumbai च्या कार्यक्रमामधून केलेलं आहे. आता ही गोष्ट अजित पवाराला कळली नसेल असं नाही, ही गोष्ट एकनाथ शिंदे यांना कळली नसेल असं नाही, दोघे राजकारणातले परिपक्व आहेत, शहाणी मंडळी आहेत, परंतु त्यांचा नाविलाज आहे. नाविलाज को क्या विलाज अशी परिस्थिती त्या दोघांची झालेली आहे. कितीही कुणी काही बोललं, कितीही अवमान केला तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीबरोबर किंवा amitshahच्या बगलेमध्ये बसण्याची जी यांची गरज आहे पूर्णपणे ह्या दोघांची निर्माण झालेली, दोन्ही एकनाथ शिंदेची अजित पवारांची ती गरज त्यांना, किंवा आपण त्याला दुसरा शब्द वापरतो की मजबुरी आहे, हे हलू शकत नाहीत त्यांच्यापासून. त्यांना कुठल्याही शब्दामध्ये हिनवलं, कुठल्याही शब्दामध्ये त्यांना कुबड्या म्हटलं काय, आणखी कुठलेही शब्द वापरले काय, त्यांना काही फरक पडत नाही. devendrafadanvisांनी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मात्र काय छान युक्तिवाद केला आहे. पत्रकारांशी बोलताना ते असं म्हणालेत की एकनाथ शिंदे आणि ajitpawar या काय कुबड्या नाही आहेत, ते मित्र आहेत आणि मित्र कुबड्या नसतात. वा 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 वा, काय काय युक्तिवाद आहे, काय भाषा आहे. म्हणजे महाराष्ट्राला मूर्ख कसं बनवावं सातत्याने, हे devendrafadanvisांच्याकडनं शिकलं पाहिजे. म्हणजे केंद्राचं सरकार जे की ब दोघांच्या कुबड्या घेऊन केंद्राचं सरकारसुद्धा उभं आहे. महादेशाच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये, अनेक राज्यांमध्ये, अनेक लोकांच्या विरोधी पक्षातल्या किंवा अनेकांच्या स सोबत युती करून अनेक सरकार स्थापन झालेले आहेत. कुबड्यावर भारतीय जनता पार्टी मोठी झालेली आहे. भारतीय जनता पार्टी या देशामध्ये मोठी होण्याचं कारणच आहे त्यांनी घेतलेल्या कुबड्या. खरं म्हणजे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या चुका भारतीय जनता पार्टीला सोबत घेण्याच्या केलेल्या आहेत त्याचा हा सगळा परिणाम आहे. आणि उद्याच्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वप्न आहे भारतीय जनता पार्टीचं, mumbai पूर्णपणे mumbai वर आपला झेंडा फडकला पाहिजे आणि महाराष्ट्रावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला पाहिजे. एकनाथ शिंदे, ajitpawar ही सगळी मंडळी आता नको आहे, हेच अप्रत्यक्षपणे त्यांनी आजच्या कालच्या सभेमध्ये घोषित केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही दोन मंडळी आहेत ajitpawar आणि एकनाथ शिंदे, हे भाजपपासून दूर जातील काय? आणि हे स्वतंत्र लढले तर ह्यांची उद्या एकोणतीसला नेमकी काय अवस्था असेल? या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीसांच्या पोटामध्ये नेमकं आता सध्या काय चालू आहे किंवा amitshahला महाराष्ट्रामध्ये काय घडवायचं आहे, या विषयावर माझ्याप्रमाणे तुमची सुद्धा काही मतं असतील ती जरूर कमेंट करा. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, भारतीय जनता पार्टीची एकनाथ शिंदे आणि अजित पवारा बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेची ही शेवटची निवडणूक आहे. अजितकच अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.